श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे maaghpornima. या पौर्णिमेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू धर्मग्रंथानुसार माघी पौर्णिमेचं फार महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पवित्र नदीत स्नान करणे तसेच दान करणे फार शुभ मानलं जातं. असं म्हणतात की असे केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच अशी मान्यता आहे की या दिवशी गंगा, यमुना आणि सरस्वतीच्या संगमात स्नान केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. तसेच देवी लक्ष्मी, भगवान विष्णू आणि शंकरांची पूजा केल्याने सुख समृद्धी देखील प्राप्त होते. माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंनी मत्स्य अवतार घेतला होता, त्यामुळे या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी विष्णू आणि लक्ष्मी देवीची आराधना केल्याने सुख समृद्धी आणि आनंद प्राप्त होतो. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचे नाव घेत नाही. तसेच आपल्या घरामध्ये पितृदोष देखील असतो आणि तो देखील आपल्याला कळून येत नाही. एखादं घर बघा, त्या घरामध्ये मुलांची देखील प्रगती होत असते. तसेच त्या घरामध्ये ऑलरेडी पैसा असतो, तरी पण त्यांच्याकडे पैशांचे अनेक मार्ग असतात. घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील असते. तर अशा घरामध्ये पितरांची सेवा केली जाते. त्याचसोबत घरामध्ये काही सेवा केल्या जातात की ज्यामुळे त्यांच्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी असते. घरामध्ये पैसा देखील टिकून राहतो, माता लक्ष्मी देखील स्थिर राहते. तर प्रत्येक व्यक्ती पौर्णिमेला हे उपाय करतेच, तर आपण देखील या पौर्णिमेला हे उपाय आवर्जून करायचे आहे. तर आपल्याला दोन ठिकाणी दिवे लावायचे आहे की ज्यामुळे आपली इच्छा देखील पूर्ण होईल व आपल्या पितरांचा देखील आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होईल. कारण की जर आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्यावरती असेल तर आपण कोणतंही काम हाती घ्या, ते काम व्यवस्थितरित्या पार पडेल व आपल्या घरामध्ये पैसा येईल, सुख, शांती, समृद्धी येईल. तर या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक म्हणजे दिवा आहे. शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी दूर करणारा मानला आहे. अज्ञानाचा अंधार नाहीसा करण्यासाठी दिवा लावला जातो. दिव्यामुळे जीवनात ज्ञानाचा प्रकाश पसरतो. दररोज पूजा करताना दिवा लावला जातो. तुपाचा दिवा लावल्याने घरात सुख समृद्धी येते. त्यासोबत ज्या घरात नियमितपणे दिवे लावले जातात त्या घरामध्ये लक्ष्मी देवी कायम राहते. तूप हे पंचामृत मानले जाते. कोणत्याही सात्विक पूजेचे पूर्ण फळ मिळण्यासाठी तुपाचा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. तुपाचा दिवा लावल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. हिंदू धर्मामध्ये सर्वच पूजेमध्ये दिवे लावले जातात. हिंदू धर्मामध्ये दिव्याला लक्ष्मीचे प्रतीक मानले गेले आहे. तर आपल्याला असाच दिवा या दिवशी लावायचा आहे. तर आपण एक मातीची पंती घ्यायची आहे. आता मातीची पंती घेताना ती पंती खराब असेल किंवा अगदी काळवंडलेली असेल तर अशी पंती घ्यायची नाही, किंवा तुटलेली पंती असेल तर अशीही पंती घ्यायची नाही. अगदी वापरलेली पंती देखील घेऊ शकता, फक्त ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. मातीचे दिवे पंचतत्वापासून तयार केले जातात. खरं तर दिवा तयार करण्यासाठी माती पाण्यात वितळून तयार केली जाते, जे जमीन आणि पाण्याच्या घटकाचे प्रतीक मानले जाते. दिवा हा धूळ आणि वाऱ्याने सुकवला जातो, जो आकाश आणि वायुतत्वाचे प्रतीक आहे. शेवटी हा दिवा आगीत गरम करून तयार केला जातो. अशा पद्धतीने पंचतत्वांनी मिळून हा मातीचा दिवा तयार केला जातो. त्यामुळे मातीच्या दिव्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसेच मातीचा दिवा माता लक्ष्मीला देखील प्रिय आहे.
तर आपण मातीची पंती घ्यायची आहे, यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे, तसेच एक वात टाकायची आहे. या वातीला देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आता आपण एक प्लेट घ्यावी आणि प्लेटमध्ये आपल्याला हरभरा डाळ ठेवायची आहे. हरभरा डाळ नसेल तर तुम्ही थोडेसे गहू ठेवले तरी पण चालेल. या गव्हावरती किंवा हरभरा डाळवरती आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती आपण ही मातीची पंती ठेवायची आहे. आता यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, फूल व्हायचं आहे. आता हा दिवा आपण अगोदर देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि आपल्याला काही सेवा करायची आहे. कारण की भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपण एक वेळा व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आहे. तसेच आपण 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र पठण करायचं आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून दिलं, श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपल्याला या दोन सेवा आवर्जून करायच्याच आहे. अगदी घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय, ही सेवा करू शकते. अगदी तुमच्या घरातील मुलं, ताई, दादा, आजी, आजोबा देखील ही सेवा करू शकता. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर अशा काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. आता ही सेवा करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा आपण मेहनत तर घेतो पण मेहनतीचे फळ मिळत नाही. जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण भगवान विष्णू व माता लक्ष्मीला सांगायचे आहे. त्यानंतर आता हा दिवा आपण उचलायचा आहे आणि आपल्या घरातील उत्तर दिशेला हा दिवा ठेवायचा आहे. उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते. तसेच उत्तर दिशा ही कुबेराची दिशा देखील आहे. यामुळे आपल्या घरामध्ये पैसा येतो, तसेच माता लक्ष्मी देखील स्थिर राहते. उत्तर दिशेचे स्वामी ग्रह बुध व कुबेर आहे. ही दिशा जीवनात सर्व प्रकारचे सुख प्रदान करते. ही दिशा बुद्धी, ज्ञान, चिंतन, मनन, विद्या, धन यासाठी शुभ मानली जाते. उत्तर दिशेला रिकामी जागा ठेवून घर बांधल्यास सर्व प्रकारचे भौतिक सुख आणि समृद्धी देखील प्राप्त होते असे म्हणतात. तसेच आपल्या घराची तिजोरी जर उत्तर दिशेला असेल तर आपल्या घरामध्ये कधीही आर्थिक टंचाई ही जाणवत नाही व घरामध्ये पैसा देखील येत असतो, माता लक्ष्मी देखील स्थिर राहते. तर याच उत्तर दिशेला आपण हा दिवा ठेवायचा आहे. आता उत्तर दिशेला तुमच्याकडे मोकळी जागा नसेल किंवा ठेवण्यासाठी तिथे जागा नसेल तर अशा वेळेस आपण देवघरामध्येच उत्तर दिशेला तोंड करून हा दिवा ठेवला तरी पण चालेल. आता हा दिवा आपण अगदी सकाळी लावू शकतो किंवा जर सकाळी जर वेळ मिळाला नाही तर सायंकाळी जरी हा दिवा लावला तरी पण चालेल. हा दिवा जर आपण सकाळी प्रज्वलित केला असेल तर तो रात्री 6पर्यंत प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. आणि जर रात्री 6 वाजता म्हणजे संध्याकाळी 6 वाजता जर हा दिवा प्रज्वलित केला असेल तर रात्री 12 वाजेपर्यंत हा दिवा प्रज्वलित राहील याची काळजी घ्यावी. मग या दिव्यामध्ये परत तुम्ही तेल किंवा शुद्ध तूप हे वापरू शकता. आता यानंतर या दिवशी आपल्याला पितरांसाठी देखील एक दिवा लावायचा आहे. यामुळे आपल्याला पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो व आपल्या घरामध्ये जे काही अडचणी, अडथळे, दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे तर ती देखील संपुष्टात येत असते. तर यासाठी आपल्याला कणकेचा दिवा बनवायचा आहे. कणकेचा चौमुखी दिवा बनवावा. कणिक मळत असताना आपण त्यामध्ये मीठ टाकायचं नाही तर चिमूटभर हळद टाकायची आहे. तसेच यामध्ये आपण मोहरीचं तेल टाकायचं आहे. आता मोहरीचं तेल नसेलच तर अशा वेळेस तुम्ही शुद्ध तूप किंवा तिळाचं तेल टाकू शकता, पण मोहरीचं तेल असेल तर मोहरीचंच तेल आपण आवर्जून घ्यावं.
आता या दिव्याखाली आपण एक प्लेट ठेवायची आहे. प्लेटमध्ये आपण हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. हळदीमध्ये शुद्ध तूप टाकावं आणि त्या हळदीने त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही होत असतात. आता त्या स्वस्तिकवरती आपण थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे आणि त्यावरती हा कणकेचा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. आता हा दिवा आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला प्रज्वलित करायचा आहे. घरामध्ये जर दक्षिण दिशेला दिवा प्रज्वलित करणे शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही घराबाहेर देखील दक्षिण दिशेला हा दिवा प्रज्वलित करू शकता. तसेच या दिव्यामध्ये आपण पिवळी मोहरी टाकायची आहे आणि आपल्याला तिथे बसून काही सेवा करायची आहे. तर आपण पितृस्तोत्र एक वेळा पठण करायचं आहे किंवा तुम्ही पितृकवच देखील पठण करू शकता. आपण आपल्या पितरांचे स्मरण करायचे आहे. आपण म्हणायचे आहे, जर माझ्याकडून काही चूकभूल झाली असेल, घरातील लहानाकडून मोठ्यांकडून जर तुमची कोणती सेवा झाली नसेल तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा आम्ही तुमची नक्की करू असे आपण आपल्या पूर्वजांना म्हणावे. त्यानंतर तुम्ही तुमच्या पूर्वजांचे स्मरण करायचे आहे. त्यांची नावं आठवत असतील तर त्यांची नावं देखील तुम्ही घेऊ शकता. तसेच आपण ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल, पण या दिवशी आपण या सेवा आवर्जून करायच्याच आहे. आता यानंतर हे सर्व झाल्यानंतर आपल्या पूर्वजांना मोक्ष प्राप्त व्हावा, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी देखील प्रार्थना करायची आहे. आता आपण जो पूर्वजांसाठी दक्षिण दिशेला दिवा लावत असतो तर तो दिवा रात्री 12 वाजेपर्यंत प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. तसेच हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल, पण शक्यतो घरामध्ये जी काही वडीलधारी व्यक्ती असेल तर त्या वडीलधारी व्यक्तीने पितरांसाठी ही सेवा आवर्जून करावी, कारण की त्यांनी जर ही सेवा केली तर ती पितरांपर्यंत लवकरात लवकर पोहोचते अशी मान्यता आहे. तसेच आपण जो खाली हरभरा डाळ किंवा अगदी गहू ठेवून दिवा ठेवला होता तर तो दिवा आपण दुसऱ्या दिवशी परत वापरू शकता. तसेच त्यामध्ये खाली आपण हरभरा डाळ ठेवली होती तर ती हरभरा डाळ आपण परत वापरली तरी पण चालेल. तसेच गहू ठेवले असतील तर ते गहू तुम्ही परत धान्यामध्ये टाकून वापरू शकता. आणि जो पितरांसाठी कणकेचा चौमुखी दिवा आपण घेतला होता तर तो दिवा दुसऱ्या दिवशी तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे किंवा एखाद्या झाडाखाली टाकला तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.